मेहनत घेऊन आपल्याला आज यश मिळाला.
अं, हे जे जोडी आहे या जोडीचे आजपर्यंत किती खेळ झाले?
त्याचा खेळ हा सातवा आठवा जो काजऱ्या आहे त्या काजऱ्याचा खेळ जो हा आठवा आहे. पण हा
सात विनर एक
म्हणजे सात विनर झालता एक वेळा म्हणजे कसं आहे आम्ही चुकू नये म्हणजे दुसऱ्याला बैल दिला. त्या हा याचा हा पहिला खेळ आहे शर्यतीचा.
या बैलाचे किती खेळ झाले?
फायनलमध्ये तर पुष्कळ वेळा खेळला पण शर्यतीचा हा पहिला खेळ आहे.
बैल कुमारीलाही खेळ जितून आहे आणि मछलीला खेळ जितून आहे. आमच्याला बैल खेळता खेळता असा आमच्याला एक वेळ का नाही आमच्याला हा बैलापासून का नाही आम्ही दुसऱ्या माणसाला दिल्यापासून आमच्या बैलाचा खेळ बिघडला होता, म्हणून आमचा बैल घरी रणी पडला होता. आम्ही या बैलाला आम्ही दुरुस्त केला आणि आम्ही आत पटामध्ये काढला एवढा.
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा आणि भंडारा जिल्हा बैलगाडा शर्यत या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ऑलवर क्लिक करून सर्वात आधी व्हिडिओ बघा.
तर नमस्कार मित्रांनो, भंडारा जिल्हा बैलगाडा शर्यत या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. तर आज आपण येडमाकोट या पटामध्ये आलो आहोत. या पटामध्ये माडगी विरुद्ध लाखोरी हा एक खेळ झाला. या खेळामध्ये माडगी ही जोडी विजय झाली आहे आणि सर्व ग्रुप आपल्यासोबत आहे. नमस्कार काकाजी.
नमस्कार.
सर्वात आधी तुमचे अभिनंदन. तुमचा आज जो खेळ आहे हा तुम्ही विजय झालात, तर काय सांगाल आजच्या खेळाविषयी?
आजच्या खेळाबद्दल हा एक खैरीचा अ, अनमोल सिगंजुळे खैरी हे यांचे बैल आहेत आणि हा खेळ माडगीच्या नावावर होता म्हणून हा घरचाच जोडा आहे. सिकंदर आणि काजऱ्या हा एक फेमस आहे काजऱ्या म्हणून. आणि त्यांच्या घरी चार बैल आहेत. चार बैलामधून या जोड्याचा खेळ या लाखोरीवाल्यासोबत होता आणि या पटामध्ये दोन चार दिवसाच्या अगोदरपासून म्हणजे अफवा अशी बहुत भयानक चालली आणि चालल्याच्या बाद म्हणजे हा एक मागच्या वर्षी आपल्यावर थोडा झटका पडला, त्याच्या कारणानेच आपण यावर्षी हा जिद्द करून बैलाची जे मेहनत घेऊन तीन महिन्यापासून आपण या भाव या येडमागोडच्या पटामध्ये बैलाची मेहनत घेत आहे आणि मेहनत घेऊन घरून रात्री दिवसा आपण जसा मुलाला नाही चारत तसा आपण त्या बैलाला चारून राहिला. तूप, काजू, किसमिस जे काय खाद्य आहेत, तुळीची डाळ असे पदार्थ चारून सन्याने आपण त्या बैलाची मेहनत घेतला आणि मेहनत घेऊन आपल्याला आज यश मिळाला.
अं, हे जे जोडी आहे या जोडीचे आजपर्यंत किती खेळ झाले?
त्याचा खेळ हा सातवा आठवा जो काजऱ्या आहे त्या काजऱ्याचा खेळ जो हा आठवा आहे. पण हा
सात विनर एक
म्हणजे सात विनर झालता एक वेळा म्हणजे कसं आहे आम्ही चुकू नये म्हणजे दुसऱ्याला बैल दिला, त्याच्या कारण आमचा स्वतःचा गेम आम्ही स्वतः जो खेळला तो कधीच नाही हारला.
अं, या बैलाचे किती खेळ झाले?
हा याचा हा पहिला खेळ आहे शर्यतीचा. फायनलमध्ये तर पुष्कळ वेळा खेळला पण शर्यतीचा हा पहिला खेळ आहे.
आता पर आजचा जो हा खेळ होता हा किती फुटावर होता?
हा एकवीसशे फुटावर होता.
पट समिती बद्दल काय सांगाल?
पटसमितीबद्दल म्हणजे सांगायचं एवढाच आहे, बहुत छान आहे, नियोजन चांगलं आहे आणि जो हा पट म्हणजे एक शेवटच्या टोकावर आहे, म्हणजे हा गोंदिया जिल्ह्याच्या आणि भंडारा जिल्ह्याच्या टोकावर आहे. याची समिती चांगली आहे आणि त्यांना आपल्या हिशोबानं हा पट थोडा रंगवण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या मी अभिनंदन करतो.
धन्यवाद काकाजी, तुम्ही आम्हाला माहिती दिली तर. नमस्कार भाऊ, आपलं नाव सांग.
नमस्कार भाऊ, माझे नाव निलेश श्रीराम मेश्राम, मी राहणार गांगला. या जोडीचा कातकर म्हणून आहे मी. या बैलाचे नाव तसेच काजऱ्या आणि तो सिकंदर.
काय सांगशील आज तुमचा जो या जोडीचा विजय विजय झाला आहे त्याबद्दल काय सांगू इच्छित?
विजय विजय म्हणजे खूप दिवसापासून चालू होता की हा जोडा खेळायला पाहिजे खेळायला पाहिजे, तर हा जोडा खेळला आम्ही सिकंदर आणि काजऱ्या.
या खेळाचा आजचा जो खेळ हा किती फुटावर होता?
एकवीसशे फुटावर खेळ झाला आणि या खेळाची खूप जिद्द होती की खेळ झाल्या पाहिजे झाल्या पाहिजे म्हणून हा खेळ खेळाला.
आणि हा काजरा जो बैल आहे हा कोणत्या धुरावर चालतो?
हा काजऱ्या उजवी उजवी धुरील चालते, म्हणजे दोन्ही धुरील चालते, पण आता उजवी धुरी चालू आहे आणि त्याची डावी.
या बैलाबद्दल काय माहिती सांगशील तू?
या बैलाबद्दल माहिती म्हणजे खूप छान बैल आहे हा, पडतो बी तर खूप छान पडतो.
कुठून घेऊन आणला होता या बैलाची खरेदी कुठून आहे?
हा बैल घेऊन आणला होता खापावरून, म्हणजे तेव्हा लहानसाच गोरा होता, हा गोरा घेऊन आणला होता, आता खूप मोठा झालाय.
अं, या बैलाविषयी काय सांगशील?
हा सिकंदर म्हणजे मागच्या वर्षी घेऊन आणला, नवीन बैल आहे म्हणून आता या काजऱ्यामध्ये टाकला.
हे बैल तुमचे सेकंदला पण पडत असतात का?
सेकंदला बी प- पडत असतात.
हो का? नमस्कार दादा, आपले नाव सांग.
नमस्कार. अनमोल सिंग खैरे.
अं, राहणार? काय सांगशील बैलाविषयी तुमच्या?
बैलाविषयी असा आहे, बैलाची मेहनत घेतला खूप, रात दिवस <clears throat> बैल जिंकल्या पाहिजे म्हणून जिद्द होती सामनेवाल्याशी. आम्ही एवढ्या दिवसावर तीन महिन्यापासून बैलाची मेहनत करत आहोत.
हा.
आम्हाला असा ह्याच्यात आता बैल जिंकवलंच पाहिजेत.
हा.
तीन महिन्यापासून आल्यावर रात दिवस बैलाची प्रॅक्टिस, खाना पिना, काजू बदाम, <clears throat> तूप, अंड पुरा चालू होता.
आपल्या ग्रुपबद्दल आणि आपल्या
आमच्या ग्रुपबद्दल पुरी टीमच होती.
नाही ग्रुपबद्दल काय सांगशील?
ग्रुप आमची टीमच आहे चांगली आहे, बैल धरा करायची सर.
कुठ कोणत्या कोणत्या गावचे आहेत ते लोक आहेत ग्रुपमध्ये?
सेलटपार <clears throat> गाव करडी आणि चार गाव माडगे.
धन्यवाद दादा आम्हाला माहिती दिल्याबद्दल. नमस्कार बाबा, आपले नाव सांगा.
नमस्कार बाबा. भैयालालजी सिंगनजुडे, खैरी.
राहणार? काय सांगाल तुमच्या आजच्या खेळाविषयी?
खेळाविषयी आमच्याला बैलाचा म्हणजे खेळ हा बहुत दिवसापासून आमचा काजऱ्या बैल कुमारीलाही खेळ जितून आहे आणि मछलीला खेळ जितून आहे. आमच्याला बैल खेळता खेळता असा आमच्याला एक एक ठिकाणी आमच्याला हा बैलापासून का आम्ही दुसऱ्या माणसाला दिल्यापासून आमच्या बैलाचा खेळ बिघडला होता, म्हणून आमचा बैल घरी रणी पडला होता. आम्ही या बैलाला आम्ही दुरुस्त केला आणि आम्ही आत पटामध्ये काढला. एवढाच आम्हाला खूप अग्रमान वाटलं वाटला आणि आमच्या बैल विजय झाला तर आम्हाला बहुत संभावना आम्हाला खुशी वाटली.
आजपर्यंत जो हा बैल काजरा बैल आहे याचे कोणत्या कोणत्या जागी खेळ झाले?
काजऱ्या बैलाच्या म्हणजे असं पुष्कळ ठिकाणात त्याच्या आठ खेळा काढला, एक नवीनपैकी आम्ही आठ खेळा काढला. तर त्याच वर्षी म्हणजे मछली वगैरे सगळे खेळून सनेरी असं आठ नऊ कुमारी बी खेळला, तर तसं धरून सनी आठ नऊ दहा खेळ आम्ही असं काढला त्याच्या.
या वर्षी किती खेळ झाले?
या वर्षी म्हणजे हा पहिला पहिलाच खेळ आहे. हो.
अजून काय सांगाल का बैलाविषयी? या- या बैलाविषयी काय सांगाल?
या बैलाविषयी म्हणजे बैल म्हणजे आमचा नवीन सिकंदर बैल आमचा नवीन घेतलेला बैल आहे. या बैलाला आम्ही विकावच्या गोष्टी लोक म्हणत होते का बैल हा फुटे आहे, फुटे आहे म्हणून सने आम्ही विकायच्याही गोष्टी केला होता का त्याचा पन्नास हजारात सौदा दिला. पण आमची बादौलत म्हणजे आमच्या काजऱ्या बैलापासून आमच्याजवळ कोणत्याही बैल आले ते आमचा काजऱ्या सिकंदर आहे, तो कधीच बैलाला टचकून नाही ते ना. आमचा बैल कधीच विजय होईल म्हणून आम्हाला साक्षपच आहे आमच्या काजऱ्या. आमच्या बैलाचा खेळ पडल म्हणून आम्हाला साक्षकच नसं, आमचा विजयच कधीच देणार आहे तो. म्हणजे आमच्या एक जोड बुडगा बैल होता, त्या बैला बैलाची खासियत आमच्या या काजऱ्याला मिळली बस.
कमिटीबद्दल काय सांगाल?
कमिटीबद्दल का सांगायचं बाबा, का चांगलीच चांगली आहे कमिटी आमची.
अजून काय सांगाल?
नाही, आता का तर झालं सांगता आता काय हिरवर.